नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आज आमच्या गावी माझ्या माहेरी करेवा माताचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही गावी चाललो आहे. महाप्रसाद आहे, मम्मीने बोलवलं आहे. इथं मी बोलत होती पण आवाज येत नव्हता, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे. आता मी बसमध्ये आहे. छान सीट वगैरे भेटली आम्हाला, गर्दी नव्हती बसला. बाराच्या बसने मी गेली आणि मग बाराची म्हणजे बारा वाजता ती गावात पोचते. तर गेल्यानंतर परत मला मम्मी शेताकडे घेऊन गेली. बोलते चल पप्पांचं शेत दाखवते, आत्तापर्यंत बघितली नाही, चल माहेरचं शेत शेती बघून ये चल म्हणून मम्मी मग मला घेऊन गेली.
आल्या आल्या शेताकडे घेऊन जायली.
मुसलमानांची
वाटतंय की तसं स्कार्फ घ्यायला विसरलो मी गडबडीत. बस स्टॉपला आलो आणि लगेच बस आली, एक मिनिट पण थांबलो नाही मी. घरी जर एक मिनिट जरी थांबलो असतो तरी लेट झालं असतं, मला बस भेटली नसती.
कोरोनाचं जेवण
आज बाहेर जाणार आहे फंक्शनला. पहिली टाइम पप्पाच्यांचं शेत बघायला येते मी, माहेरचं शेत. हे पण शेत. चप्पल तुटणार वाटतं माझी.
ही दोन
कुठले हे? हे नव्हे, हे ना, हे दोन आणि तिकडचे सगळं हे पहिल्यांदा बघते मी इकडची शेती.
हे हे
हे फक्त एक साईडचं, अजून भरपूर ठिकाणी आहे नाही, थोडं थोडं आहे पण भरपूर ठिकाणी.
तुझे चप्पल किती
तुटणार असते चप्पल म्हणजे असं वाटायलंय मला,
तिथून बांधा
पायाला लागेल बाई. रेशू आता इथे राहणार आहे आणि मी जाणार आहे. आज सापाचं हे काय ग ते मम्मी, तेच आहे ते. तिला आज एक दिवस इथे राहायचं आहे. मम्मी उद्या मुंबईला जाणार आहे, त्याच्यामुळे मम्मी उद्या सकाळी तिकडे येणार. तिकडून मी बस ट्रेनमध्ये बसवणार मम्मीला. मम्मी चार पाच दिवसासाठी मुंबईला जाते, अर्जंट काहीतरी काम आलं आहे. राधिका इथेच राहणार आहे तिच्या माहेरी, बाळाचा बड्डे करून जाणार बहुतेक ती. आणि पिल्लूला एक दिवस बाळासोबत राहायचं होतं, सो त्यासाठी मी तिला इकडे घेऊन आली होती. लावले ही
अगं हमदूस हवे की का
सगळं झाडा लागलेत.
कोड पडलंय ते तिथे आग लागवतच नाही लागत तर
आणि आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, त्यानिमित्त आज मंदिरात आरतीला जायचं आहे मला आणि दृष्टीच्या पप्पांना. तर मी साडेतीन किंवा साडेचारच्या बसने इथून जाणार आहे. तर बघू कसं पॉसिबल होतं आहे. साडेतीन किंवा साडेचार दोन्हीपैकी एका बसने मी नक्की जाईन. आणि मम्मी तर आता चालू आहे मम्मीचं काम, सगळं डोळ्यामध्ये जायला आहे बघ ते. लागेल ग, हे आजूबाजूंच्या शेतांना लागत नाही ग,
लागे ना त्याला
ओरडले तर. हे कुणाचं?
जागे जागे इथं थोडी आहे, तिथं थोडी आहे, परत तिकडे अजून तिकडे थोडी आहे. तर काका यायला माझा पवनचक्कीचं इकडे पिकनिक स्पॉट झाला आहे तो सगळ्यांना. आजकाल बरीच लोकं बेळगाववरून जोड्या जोड्या फिरायला आलेत, पण सध्या तिथं बंद केलेत पोलिसांनी, माहीत नाही का, पण छान आहे म्हणे वरती. आम्ही अजून बघितलं नाही गावचं असूनसुद्धा. चार नंबरचा काका आहे, हा इथेच राहतो, शेती करतो. बाकीचे सगळे मुंबईला आहेत, पप्पा आणि बाकीचे तीन काका असे चौघंजण मुंबईला असतात. आणि हा काका इथेच राहतो गावामध्ये, हा शेती करतो. बहुतेक मम्मीचा प्लॅन आहे शेती करायचं, तर तिची चालू आहे तयारी थोडीफार. ती उद्या तिला उद्या मुंबईला जायचं आहे, तरी पण तिला आज यायचंच होतं आणि जबरदस्तीनं मला पण घेऊन आले. चल म्हणे पप्पांचं शेत दाखवते तुला, माहेरचं शेत कधी बघणार म्हणे. भयंकर ऊन लागायला मला तर झेपत नाही. हा थांबते की मी इथं, बोलवाले मला पण तिकडं. हे सगळं इकडे असं आग लावले जाळायला. पहिला मम्मी पप्पा शेतीच करत होते, म्हणजे पप्पा नाही, पप्पा जॉबला जायचे इथं बेळगावलाच, पण मम्मी शेती करत होती पहिला. पण आम्हाला शेतीतलं काहीही माहीत नाही, मला पण नाही, माझ्या भावाला पण नाही आणि माझ्या मिस्टरांना पण नाही, काहीच माहीत नाही. अजून राधिका करते शेतीमधलं, तिला माहिती आहे सगळी, आम्हा तिघांना अजिबात नाही. तर आता मम्मी हळूहळू बोलते, चल बघ बघ कसं होतं शेत, कसं धान्य पिकतं. जबरदस्तीने घेऊन आले पुरेवाले. तिथून पवनचक्की अगदी जवळ वाटते. मी का एक एक की दीड वर्षापूर्वी असाच एक व्हिडिओ टाकला होता शेतातला, बटाटे काढतानाचा व्हिडिओ म्हणून, आणि तो प्रचंड व्हायरल गेलेला. पस्तीस हजार व्ह्यूज आहेत त्याला. तर छान वाटलं बघून. आजही शेतातल्या गोष्टी बघून लोकं शेतातल्या गोष्टी बघायला आवडतात लोकांना. बापरे कसं चढायचं ते इथून. मी व्हिडिओ थांबवते आणि पहिला वरती जाते. इथं आहे, इथं पण आग लावायला ती लोक. आणि हे बाजूचं हे तिकडं
आता सगळ्या भाऊबंधांची एक एक गादी आहे.
प्रत्येकांचे. मग आता कुठलं करणार तुम्ही, हे करणार की तिकडचं सगळंच?
हेच की सगळंच
थोडं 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 जागे जागे जागे
ट्रॅक्टर मारूच पाहिजे आता. ते सगळं
शेंगा बटाटे याच्यात येतात. आणि तिकडं खाली आता लावलेले आग, तिकडे भात, आणि तिकडं अजून एक आहे ते.
भात तिकडे बी भात
मला वाटलं हे जा
पेटेच ना, ते तेवढंच जरा जरा पेटवलंय.
करवंद आहे तर की म्हणून ते काय असलं ते काय म्हणतात ग ते, ते त्याच्या वाटेला कुठल्या त्या झळ्या आहेत त्या करवंदाने आणि कसली ती छोटी छोटी फळं बोरं, ते वाटलं मला हे, म्हणून वरती आलो मी गडबडीनं.
करवंद
जरा जरा पेटून बंद व्हायलंय ते.
ते ना ते
वल्ल आहे
वल्ल का गमत वाळलंय मी.
मग पेटे नका.
काय माहिती काय.
विचार करूलास आहे का का पेटे ना म्हणून? <laughs> बसून गपच बसलाय लावल्या नाही. इथं बसते मी आता दगडावर, कंटाळा आला मला उन्हाचं चालून. तात्या रोजगार कामं करायला तिकडे जाताय?
गडी आणणार तिथे
अंडी करणार होय ते.
आणि
आणि तुम्ही कुठं जाताय मग? वरती ते प
हिकणं लावा दाजी हिकणं. हे बारीक गोखरा असं काय पेटतंय का बघा.
बसते मी इथं. ट्रॅक्टरनं जातंय ते. तू तर मला सांगितलीस फक्त बघून यायचं म्हणून, आता काम करायला लागलीस तू.
बघू ना गवत आहे त्यात काय करू ना.
भात लावताना बोलव हा आम्हाला. आळ द्यायचं बघ.
बांधा.
फुकट काय येईन मी तेवढा लांबून येणार मी म्हटल्यावर तुम्हाला करदांचं झाड आहे एक पण नाही आता. तात्या कॅच
ए पाट्या
म्हटल्यावर मला काय ग तेवढ्या लांबून मी येणार म्हटल्यावर साडेतीनशे रुपये मजुरी द्यायचं बघ.
नको की बाई तुझं मला माणूस.
घे ग मम्मी पाणी पाहिजे तर दे.
त्या खडकाळात लायगुंडीत बारीक
गाव जवळ आहे इथून खरं.
इतकं हे हे जवळ पडतंय ते खालचं लय तर हं
जाई थोडं दगड उचलाय मोठा तो. थोडं दगड उचलाय.
हे इकडं घरं बांधायला म्हणून जवळ वाटायला आता.
हे सफाई चला नाही काय नाही.
हे तळ्याकडचं सप्प आहे. तळ्याकडे नाही रमराडे.
हम्म.
तिकडे सौरा तळे नाही मोठ्याच परिस्थिती.
हे चढा.
कशाला आणलीस इथून काट्यात ना ग? हा
भात पहिलं का
मग हे एवढे दिवस तुम्ही बंद ठेवला म्हणून असं आहे झालं हे शेत.
नाही इकडे आमचं इथं इकडे येतंय.
पहिला करत होता हे सगळं.
हो तिकडे लागूच नाही होतं ट्रॅक्टर त्याचं.
आम्ही लहान लहान होतो तेव्हा. मग इथं होतीस तेव्हा नव्हे गावात.
नाही ते बी ह्यानं केलं ना की दोन वर्ष का चार वर्ष.
तात्यान
हो हे बी असतो रित
हे करत नाहीत त्यांनी, काय करतात.
करते अगदी.
चला निघालो आम्ही घरी आता जायला. आता बारा चाळीस झालेत. बारा वाजता मी आली होती एक्झॅक्ट बस बारा वाजता मी घरात होती. पाच मिनटं लवकर झालेली बस. ग्रेशूला घरी सोडून आले, खेळाली ती बाळासोबत.
मी पण जाते थोडा वेळ आता बसते घरात आणि मग आणि परत जायचा टायमिंग बसचा. चला, इकडं करवंद आणि बोरं खूप लागायची पहिला, ऐकून माहिती होतं, पण आता कुठं काही दिसत नाही आहे. बोरंच आहेत ना,
होय, वल्ली आहे ती, क्लिअर हाऊस पाहिजे ती.
बघूया की, माहिती आहे की मला, पिक पिकतात
कवळी आहेत.
बोर. सगळी झाडं बोरांची आहेत, पण आग लागली तिकडे सगळी जळून गेली. बोरं लागलेत, पिकले त्याला, थोडी कच्ची आहेत.
धर.
दे बघूया चांगलं आहे काय. एक तरी भेटलं आल्यासारखं.
हं.
दोन भेटली, एक किडलेलं आहे ते. मस्त आहे. फायनली आम्ही पोचलेलो आहोत. बावग्यासारखं दिसू
बघ, आम्हाला विचार जाते का ते.
चला, दिसालेच की तू पाठीमागनं. चला, पोचली मी घरी. तिथं याचं तोंड काढा, हसालाय.
शेता दीदीच घोडा बस कर.
तर शेती वगैरे बघून आलो आम्ही. त्याच्यानंतर घरात थोडा वेळ बसलो आणि मग महाप्रसादाचा टायमिंग झाला. तर महाप्रसा प्रसादासाठी आम्ही आलो होतो आणि पंक्ती बसलेल्या होत्या म्हणून आम्ही वाट बघत बसलेलो आमचा नंबर कधी येणार. आणि हा मांडव वगैरे घातला आहे देवीच्या समोर. आणि हे जे मी होळीला तुम्हाला होळी कामाना दाखवला होता तर ते हे बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला आता. त्याच्यानंतर आला जेवणाचा टाईम. खीर, बुंदी, वांग बटाटा मिक्स भाजी, कोशिंबीर आणि भात आमटी असं होतं जेवण.
तर मी आत्ता चालली.
बस चुकली असती मला. जेवल्यानंतर पटकनच निघाली मी, कारण वेळ झाला होता महाप्रसादाला. आणि बसमध्ये बसली, हलकासा पाऊस चालू चालू होता. बस मी धावत जाऊन पकडली खरं तर, नाही तर मला चुकलीच असती बस. आणि जशी बसमध्ये बसली तसं हलकासा पा पाऊस होता, वादळ सुटलेलं भरपूर. पण जसं एक गाव मी क्रॉस केलं त्याच्यानंतर इतका भयानक पाऊस झाला, खूप पाऊस झाला. आणि मग त्याच्यानंतर मी पोचली तिकडे आणि बसमधून उतरली आणि ग्रेशूच्या पप्पांना फोन करणार होती घ्यायला या म्हणून. म्हटलं राहू दे, ते रेस्ट करतायत, आज एक दिवस त्यांना सुट्टी आहे म्हणून मग फोन नाही केला. आणि भिजतच घरी गेली, पूर्ण भिजून मी घरी गेली.
आज आहे स्वामींचा प्रकट दिन, त्याच्यानिमित्त आम्हाला आरतीला जायचं होतं. साडेसहाचा टायमिंग होता आरतीचा. परवा आम्ही मंदिरामध्ये गेलेलो तेव्हा बघून आलेलो टायमिंग वगैरे सगळं. आणि मी गावावरून एवढं धावत आली, बस चुकली असती पण खूप घाईघाईनं आली, बस पकडली. आणि जशी बस बसमध्ये बसली तसं पाऊस चालू झाला आणि इथे येईपर्यंत एवढ्या जोराने पाऊस आला की गावाला काहीच पाऊस नाही पडला माझ्या माहेरी, आणि इथे भरपूर पाऊस पडला. पूर्ण भिजून मी घरी आली. पाच वाजून दहा मिनिटांनी मी घरी पोचले. म्हटलं आता निघावं निघावं तर पाऊस काय थांबत नव्हता, त्याच्यामुळे मग थांबावं लागलं. आणि आता पावणे सात झालेत आणि आम्ही आत्ता निघतो. आत्ता पाऊस थांबलाय, भरपूर पाऊस झाला, पाऊस काय थांबत नव्हता. ते आता खाली गेलेत, चला मी पण निघते.
आम्ही अर्ध्यापर्यंत गेलो, म्हणजे एक अगदी तीन चार मिनटाच्या अंतरापर्यंत, आणि पाऊस यायला चालू झाला. जॅकेट घ्यायला घरी आलो तर भरपूरच पाऊस आला आणि ह्या जॅकेटला कॅप नसल्यामुळे आम्हाला मग थांबावं लागलं. आणि आत्ता वाजले सव्वा सात. काय माहिती आज देव पण परीक्षा बघतोय का, पण आज मंदिरात जायचंच आहे कुठल्याही परिस्थितीत, म्हणून आता निघालो आम्ही. तर हे आहे श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर. बाहेरून थोडंसं शूट घेतलं, आतमध्ये मोबाईल अलाव नव्हता त्यासाठी. तर आरती काही भेटली नाही, पण दर्शन छान झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते.